नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, इयत्ता पहिली इंग्रजी माध्यम, विषय आहे Marathi, धडा दहावा, ओळख फळांची. धडाला सुरुवात करण्यापूर्वी फळे कशी पिकवली जातात याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. शेतकरी कुदळीच्या साहाय्याने जमिनीची मशागत करत आहे. शेतकरी बी बियाणे पेरत आहे. छोटे रोपटे आल्यानंतर त्याला मुबलक प्रमाणात पाणी देणे आवश्यक आहे. योग्य प्रमाणात खते, पाणी आणि सूर्यप्रकाश यामुळे रोपांची वाढ झालेली दिसून येते. वर्षभरानंतर रोपट्याचे झाड झालेले आहे. त्याला कीटकनाशकांची फवारणी करणे देखील आवश्यक असते. झाडाला केळ्याचा घड आलेला आहे. केळ्यांचा घड तोडून तो टोपल्यामध्ये भरून घेतलेला आहे. टोपल्यांची मोजणी केलेली आहे. आणि केळी बाजारामध्ये विकण्यासाठी आणलेली आहेत. फळांना इंग्रजीमध्ये फ्रूट्स असे म्हटले जाते. आपण आता फळांची माहिती घेऊया आणि त्याला इंग्रजीमध्ये काय म्हटले जाते ते देखील शिकूया. ॲपल मराठीमध्ये सफरचंद म्हटले जाते. हे आहे सफरचंदाचे झाड. A P P L E apple. मराठीमध्ये सफरचंद म्हटले जाते. लाल रंगाचे चविष्ट फळ. हे फळ शरीरासाठी उत्तम आहे, ज्याला इंग्रजीमध्ये ॲपल आणि मराठीमध्ये सफरचंद म्हटले जाते. पिवळ्या रंगाचे फळ, ज्याला इंग्रजीमध्ये बनाना म्हटले जाते. बनाना म्हणजेच केळी. ही आहे केळ्यांची बाग. B A N A N A banana.
बनाना म्हणजेच मराठीमध्ये केळी. केळाची साल काढावी आणि मग फळ खावे. मराठीमध्ये केळी आणि इंग्रजीमध्ये बनाना. या फळाला पायनॅपल असे म्हटले जाते, म्हणजेच अननस. अशा पद्धतीने बाहेर हे फळ काढले जाते. P I N E A P P L E pineapple. मराठीमध्ये अननस म्हटले जाते. हे पिवळ्या रंगाचे फळ आहे. याला मराठीमध्ये अननस आणि इंग्रजीमध्ये पायनॅपल म्हटले जाते. या फळाला इंग्रजीमध्ये वॉटरमेलन म्हटले जाते. उन्हाळ्यामध्ये हे फळ भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. वॉटरमेलन म्हणजेच कलिंगड. ही आहे कलिंगडाची वेल. W A T E R M E L O N watermelon. मराठीमध्ये कलिंगड असे म्हटले जाते. उन्हाळ्यामध्ये कलिंगडाच्या रसाचे सेवन करणे फार आवश्यक असते. मराठीमध्ये कलिंगड आणि इंग्रजीमध्ये वॉटरमेलन म्हणतात. फळांचा राजा म्हणजेच मँगो. मराठीमध्ये आंबा असे म्हटले जाते. हे आहे आंब्याचे झाड. M A N G O mango. मराठीमध्ये आंबा म्हटले जाते. हे फळ उन्हाळ्यामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. इंग्रजीमध्ये मँगो आणि मराठीमध्ये आंबा म्हटले जाते. ग्रेप्स, ज्याला मराठीमध्ये द्राक्ष असे म्हटले जाते. द्राक्ष ही काळ्या तथा हिरव्या रंगामध्ये उपलब्ध असतात. ही आहे द्राक्षाची बाग.
G R A P E S grapes. मराठीमध्ये द्राक्ष असे म्हटले जाते. हिवाळ्यामध्ये द्राक्ष भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. इंग्रजीमध्ये ग्रेप्स, मराठीमध्ये द्राक्ष. ऑरेंज, ज्याला मराठीमध्ये संत्रे असे म्हटले जाते. ही आहे संत्र्याची बाग. O R A N G E orange. मराठीमध्ये संत्रे असे म्हटले जाते. नारंगी रंगाचे फळ आहे आणि यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. मराठीमध्ये संत्रे आणि इंग्रजीमध्ये ऑरेंज म्हटले जाते. पोमोग्रेनेट, ज्याला मराठीमध्ये डाळिंब असे म्हटले जाते. हे आहे डाळिंबाचे झाड. P O M E G R A N A T E pomegranate. मराठीमध्ये डाळिंब असे म्हटले जाते. लाल रंगाचे चविष्ट फळ आहे, ज्याला मराठीमध्ये डाळिंब आणि इंग्रजीमध्ये पोमोग्रेनेट म्हटले जाते. पपाया, मराठीमध्ये पपई असे म्हटले जाते. P A P A Y A papaya. मराठीमध्ये पपई असे म्हटले जाते. नारंगी रंगाचे फळ आहे, ज्याला इंग्रजीमध्ये पपाया आणि मराठीमध्ये पपई असे म्हटले जाते. ग्वावा, मराठीमध्ये पेरू असे म्हटले जाते. हे आहे पेरूचे झाड. पोपटाला पेरू हा फार प्रिय आहे. G U A V A guava. मराठीमध्ये पेरू असे म्हटले जाते.
बाहेरून हिरव्या रंगाचे, आतून पांढरे किंवा गुलाबी रंगाचे हे फळ आहे, ज्याला इंग्रजीमध्ये ग्वावा आणि मराठीमध्ये पेरू म्हणतात. जॅकफ्रूट मराठीमध्ये फणस असे म्हटले जाते. J A C K F R U I T jackfruit मराठीमध्ये फणस असे म्हटले जाते. हे आहे फणसाचे झाड, ज्याला इंग्रजीमध्ये जॅकफ्रूट असे म्हटले जाते. कोकोनट मराठीमध्ये नारळ असे म्हटले जाते. C O C O N U T coconut मराठीमध्ये नारळ असे म्हटले जाते. उन्हाळ्यामध्ये नारळाचे पाणी पिणे आवश्यक असते, ज्याने आपले शरीर तंदुरुस्त राहते. फळामध्ये विटामिन्स आणि प्रोटीन्स उपलब्ध असल्यामुळे फळे खाणे फार आवश्यक आहे. चित्र बघ, रेघेने जोड. डाव्या बाजूला फळांची झाडे दिलेली आहेत आणि उजव्या बाजूला फळे दिलेली आहेत, ते आपल्याला जोडायचे आहेत. पहिल्या क्रमांकावर केळीचे झाड दिलेले आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर उजव्या बाजूला केळी हा शब्द आपण जोडून घेतलेला आहे. दुसऱ्या क्रमांकावर नारळाचे झाड दिलेले आहे आणि उजव्या बाजूला पहिल्या क्रमांकावर नारळ हा शब्द दिलेला आहे, तो आपण जोडून घेतलेला आहे. तिसऱ्या क्रमांकावर पपईचे झाड दिलेले आहे आणि उजव्या बाजूला पपई हा शब्द चौथ्या क्रमांकावर दिलेला आहे, तो आपण जोडून घेतलेला आहे. डाव्या बाजूला चौथ्या क्रमांकावर आंब्याचे झाड दिलेले आहे आणि उजव्या बाजूला तिसऱ्या क्रमांकावर आंबा हा शब्द दिलेला आहे, तो आपण जोडून घेतलेला आहे. धन्यवाद बालमित्रांनो, लवकरच पुन्हा भेटूया.